नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा अर्थसंकल्प शेतकऱ्यांना काय देणार, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का? कारण शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आणि शेतकऱ्यांना लागलेली आशा की शेतकरी कर्जमाफी ही आजच्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर होणार का, हा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये पडलेला आहे. याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी गजानन गायकवाड आणि तुम्ही बघताय तुमचं आवडतं युट्यूब चॅनल मराठी टार्गेट. शेतकरी बांधवांनो, अर्थसंकल्प अधिवेशन जेव्हापासून सुरू झालं ते म्हणजे तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून. आता थोडक्यात आपण पहिले माहिती घेऊयात की या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने कोणते नेते बोललेत. जवळपास शेतकऱ्यांच्या बाजूने काही मोजकेच नेत्यांनी विधानसभा असेल किंवा विधान परिषदेमध्ये प्रश्न विचारलेले आहेत. त्यामध्ये सत्तेत असूनही शेतकऱ्याच्या बाजूने बोलणारे सुधीर मुनगंटीवार यांनी विचारलं की शेतकऱ्यांना तुम्ही मदत कधी करणार आणि शेतकऱ्यांना जर तुम्हाला मदत करायची असेल तर ती सर्वात मोठी मदत म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि ती कर्जमाफी दहा मार्चला तुम्ही जाहीर करावी अशी मागणी महायुती सरकारचे आणि भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारला टोला मारलेला आहे. त्याचनंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती एकनाथ खडसे यांनीही शेतकऱ्यांच्या बद्दल या कर्जमाफीचा विषय त्यांनी मांडलेला आहे. त्यांनी सांगितलं की कापूस अनुदान, सोयाबीन अनुदान हे शेतकऱ्यांना मिळायला पाहिजेत. सोयाबीन कापसाला भाव नसल्यामुळे शेतकरी खचलेला आहे, शेतकरी संकटात आहे आणि शेतकऱ्याला तुम्ही कर्जमाफी द्यावी. आणि कालच शिवसेनेचे उबाठा गटाचे नेते उद्धवजी ठाकरे यांनी सांगितलं की मी माझ्या वचननाम्यातील जे काही कर्जमाफीचं आश्वासन होतं ते मी निवडून आल्यानंतर पहिल्याच अधिवेशनात पहिला जो काही निर्णय घेतला तो म्हणजे शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा. आणि तुमच्यात जर हिंमत असेल तर उद्याच्या म्हणजे आजच्या अर्थसंकल्पात तुम्ही कर्जमाफीचा निर्णय घ्यावा असाही टोला उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांना लावलेला आहे. मग आता याच्यामध्ये शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे की आजच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का? तर शेतकरी बांधवांनो, महायुती सरकार सत्तेत आल्यावर कर्जमाफी देऊ असं आश्वासन महायुती सरकारचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या काळात केली होती. आता शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि लाडकी बहीण योजना याच्यावरती खूप मोठ्या आशा या अर्थसंकल्पात लागलेल्या आहेत. पण थोडीशी माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिलेली आहे की अदिती तटकरे यांनी सांगितलं होतं की आमचा जाहीरनामा हा पाच वर्षाचा आहे आणि आम्ही कुठेही उल्लेख केलेला नाही की आम्ही तुम्हाला या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपयाची वाढ करू. आणि मित्रांनो, त्याचंच जर कर्जमाफीबद्दल विचार केला तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कुठे बोललेलं नाही आणि उपमुख्यमंत्री कुठे बोललेले नाहीत. पण वारंवार विचारलेल्या प्रश्नामुळे जे विधानसभेत, विधान परिषदेत जे काही नेत्याने प्रश्न विचारले शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल, तो जर मुद्दा आजही लावून धरला तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. आणि जर आदिती तटकरे सारखंच उत्तर आजच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना मिळालं तर पाच वर्षात कधीही कर्जमाफी होऊ शकते, हे मात्र नक्की आहे. पण आजच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी अशी माझी आशा आहे, कारण शेतकरी खूप खचलेला आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापूसला भाव नाही आणि आजच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, कारण नव्वद टक्के चान्सेस आहेत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा होण्याची, दहा टक्के चान्सेस नाहीत. कारण ज्यावेळेस भाषण करीत होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही कर्जमाफी करू, पण त्यांनी कुठेही उल्लेख केला नाही की आमच्या सरकार आल्याच्या नंतर पहिल्याच अधिवेशनात आम्ही कर्जमाफीची घोषणा करू. आणि कर्जमाफीची घोषणा जर झाली तर किती शेतकऱ्यांना याचा लाभ मिळेल हे बघण्यासारखं आहे. कारण अर्थसंकल्प दोन वाजता जाहीर होणार आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना रिटर्न गिफ्ट मिळणार का, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का, लाडक्या बहिणींना एकवीस रुपये मिळणार का, हे बघण्यासारखं असणार आहे. हे होतं छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि कर्जमाफीबद्दल तुमचं मत काय हे कमेंट करायला विसरू नका. भेटूयात कर्जमाफीच्या नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.